धुतले पाहिजेत, बाथरूमहून आल्याच्या नंतर हात धुतले पाहिजेत, है की नाही? तुम्हाला हात धुण्याची पद्धत माहिती आहे? माहिती का? धुतात तुम्ही रोज हात जेवणाच्या अगोदर?
हो.
आपल्या आईला पण सांगायचं, स्वयंपाक बनवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवायचे. दर शनिवारी कोरडा दिवस पाळायचा. पाण्यामध्ये, साठलेल्या पाण्यामध्ये नार्वे होते तर आणि आळ्या होऊन त्याचे मच्छर होते, है की नाही? आणि ह्या दिवसामध्ये पाण्यातून कावीळ होते, पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनियासारखे आजार होते, होते की नाही?
हो.
पुन्हा अतिसार, संडास लागतात की नाही? उलटी संडास होते की नाही ह्या ह्या दिवसामध्ये? त्याला स्वच्छ असं सतत आपण हात धुवायचे, हा?
त्यांना विचार.
हाताला असं साबण घ्यायचं. पहिली स्टेज असं करायचे बरं का हात. त्याच्यानंतर हे बोटांच्या मधला भाग, पुन्हा हे आपले अंगठे, तिसरी स्टेज. हा, पुन्हा हे आपल्या नखामध्ये गेलेली घाण असते की नाही, हे नख धुवायची अशी. पुन्हा ह्या हाताची नख आणि हे आपलं मनगट. झाले का सहा? मोजले का सगळ्यांनी?
काय करा अजून एकदा ताई सांगा त्यांना.
का म्हणतात ना आपण लहान लेकरांना शिकवतात आपण गाण्यातून, ना का म्हणायचं गाणं?
बघितलं इकडून मी बी व्हिडिओ.
दोन्ही हात एकमेकांवर चांगलं साबण लावून घ्यायचा. पुन्हा दुसऱ्या स्टेजमध्ये बोटांच्या सांध्यामधून हे करायचं. पुन्हा ह्या हाताचा दोन झाले का? परत अंगठा, तिसरी स्टेज अंगठा.
हा.
नखांची म्हणजे बोटांची नख. पुन्हा हे आपलं मनगट.
जायला वेळ लागेल नाही 6:30च्या आत जर गेलो घरी तरी होतंय जायला.
आणि आता आपण हे हात धुतलेले म्हणजे धुवून घ्यायचे. आणि हे स्वच्छ हात धुतलेले कुठल्या टॉवेलला किंवा कपड्याला अंगाला पुसायचे नाहीत, तर हे असंच पाणी 5 मिनिट आपल्या कोपरातून खाली जाऊ द्यायचं आणि हे हात असे सुकू द्यायचे. मग असे हात सुकल्यानंतरच आपण एखाद्या छोट्या लेकराला घेऊ शकतात, जेवण करायचं किंवा मग काही पण करू शकतात आपण, पण कशाला पुसायचे नाही, कारण आपण हे धुतलेले परत टॉवेलची घाण आपल्या हाताला लागते. मुळं जे गावामध्ये संडास किंवा उलटीचं प्रमाण आहे त्याच्यासाठी आपण घरच्या घरी जलसंजीवनी किंवा क्षार संजीवनी कशी करायची त्याचं मी तुम्हाला सांगते.
तर त्याच्यासाठी आपल्याला 1 लिटर उकळायचे पाणी, एक स्वच्छ घासलेलं पातेलं घ्यायचं. त्याच्यामध्ये 2 तांबे किंवा एक बिसलरीची बाटलीच्या प्रमाणामध्ये 1 लिटर पाणी उकळून घ्यायचं. ते पाणी थंड करायचं आणि त्याच्यामध्ये मूठभर साखर आणि चिमूटभर मीठ, म्हणजे चिमूट ह्या 3 बोटामध्ये जेवढं बसेल एवढंच मीठ आणि मूठभर साखर हे टाकायचं. ते द्रावण हलवायचं आणि ते बंद डब्याच्या बॉटलमध्ये किंवा मग झाकणाच्या ह्याच्यामध्ये झाकण ठेवून पातेलं झाकून ठेवायचं. हे मिश्रण आपण 24 तासापर्यंत वापरू शकता. शरीराची झालेली झीज आहे, उलटी किंवा संडासमधून शरीरातलं जे कमी झालेलं पाणी आहे ते भरून काढण्यास मदत होते. त्याच्यामुळे हे पाणी आपण 24 तासापर्यंत प्यायचं बरं का. प्रत्येकानं पाणी उकळून प्यायचं. करायचं. पुन्हा ह्या हाताचा 2 झाले का, परत अंगठा, तिसरी स्टेज अंगठा, नखांची म्हणजे बोटांची नख,
होईल की मग आपला जाणं.
पुन्हा हे आपलं मनगट.
जायला वेळ लागेल आपल्याला. 6:30च्या आत जर गेलो घरी तर होतंय जाणं.
आणि आता आपण हे हात धुतलेले म्हणजे धुवून घ्यायचे आणि हे स्वच्छ हात धुतलेले कुठल्या टॉवेलला किंवा कपड्याला अंगाला पुसायचे नाही, तर हे असंच पाणी 5 मिनिट आपल्या कोपरातून खाली जाऊ द्यायचं आणि हे हात असे सुकू द्यायचे. मग असे हात सुकल्यानंतरच आपण एखाद्या छोट्या लेकराला घेऊ शकतात, जेवण करायचं किंवा मग काही पण करू शकतात आपण, पण कशाला पुसायचे नाही, कारण आपण हे धुतलेले परत टॉवेलची घाण आपल्या हाताला लागते. त्या प्रमाणामुळं जे गावामध्ये संडास किंवा उलटीचं प्रमाण आहे त्याच्यासाठी आपण घरच्या घरी जलसंजीवनी किंवा क्षार संजीवनी कशी करायची त्याचं मी तुम्हाला सांगते. तर त्याच्यासाठी आपल्याला 1 लिटर उकळायचे पाणी, एक स्वच्छ घासलेलं पातेलं घ्यायचं. त्याच्यामध्ये 2 तांबे किंवा एक बिसलरीची बाटलीच्या प्रमाणामध्ये 1 लिटर पाणी उकळून घ्यायचं. ते पाणी थंड करायचं आणि त्याच्यामध्ये मूठभर साखर आणि चिमूटभर मीठ, म्हणजे चिमूट ह्या 3 बोटामध्ये जेवढं बसेल एवढंच मीठ आणि मूठभर साखर हे टाकायचं. ते द्रावण हलवायचं आणि ते बंद डब्याच्या बॉटलमध्ये किंवा मग झाकणाच्या ह्याच्यामध्ये झाकण ठेवून पातेलं झाकून ठेवायचं. हे मिश्रण आपण 24 तासापर्यंत वापरू शकतो. त्याच्यामधून आपल्याला एनर्जी किंवा आपली जी शरीराची झालेली झीज आहे, उलटी किंवा संडासमधून शरीरातलं जे कमी झालेलं पाणी आहे ते भरून काढण्यास.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजेवाडी या ठिकाणी आशाताई अनिताताई सुरवसे यांनी विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येऊन हात कसे धुवायचे याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. त्याचप्रमाणे अतिसार जर होत असेल तर त्यासाठी मीठ साखर यांचं मिश्रण करून ते कसं प्यायला पाहिजे किंवा त्याची काळजी कशी घेतली पाहिजे, आपण ते कशाकरता वापरलं पाहिजे हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि पावसाळ्यापूर्वी विविध अशा प्रकारचे साथीचे रोग पसरतात. त्याचप्रमाणे कोरडा दिवस कसा पाळावा आणि डासाचे स्वच्छ पाण्यात अंडी जी घालतात डासं, ते त्यापासून आपल्याला मलेरिया होतो हे या ठिकाणी त्यांनी अतिशय उत्तम सांगितलेलं आहे. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री पांडुरंग नरवडे सर आणि आपल्या शाळेतील सहशिक्षिका श्रीमती मोनिका दमदाडे मॅडम यांनी देखील विद्यार्थ्यांना समुपदेशन केलं. याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार.